5 दिवस झाले, उपोषणकर्त्यांची दखल कधी घेणार प्रशासन? 5 दिवस झाले, उपोषणकर्त्यांची दखल कधी घेणार? जवाब दो. 5 दिवस झाले, प्रशासन भेट कधी देणार? जवाब दो.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
सचिन भाऊ, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. 80-20 go back, go back, go back. 80-20 वापस लो, वापस लो, वापस लो. लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बोल मेरे भैया, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. कलम लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. संविधान लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. पुस्तक लेके.
रद्द करा, रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कोण म्हणतो होणार नाही? कोण म्हणतो होणार नाही? हम लढेंगे जोरों से, हम लढेंगे जोरों से, हम लढेंगे जोरों से, हम लढेंगे जोरों से. 80-20 रद्द झालंच पाहिजे. अरे दुर्गा भाऊ, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही इथं आज मेल नर्सेस बचाव समिती यांच्या समर्थनार्थ आज ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन यांच्या वतीने हे धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. आज या ठिकाणी 18 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मेल नर्सेस बचाव समितीचे कार्यकर्ते सचिन कंधारे, दुर्गादास शिंदे आणि शंकर नाईक नवरे हे उपोषण करत आहेत. नर्सेसच्या 80-20 महिला DMERच्या भरतीमध्ये जो चुकीचा असंवैधानिक निर्णय घेतलेला आहे त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे, हे उपोषण आहे. मात्र काल पोलीस प्रशासनाने हे उपोषण दडपण्याचा प्रयत्न करला, दमनशाही केली. त्या पोलीस प्रशासन आणि त्या सर्व प्रशासनाचा मी इथं निषेध करतो. काल आमचे जे कार्यकर्ते आहेत दुर्गादास शिंदे यांची तब्येत खालावलेली होती आणि म्हणून आम्ही वारंवार विनंती करत होतो 4 वाजेपासून प्रशासनाला की त्याला दवाखान्यात न्यायचे, मेडिकल टीम इथं आली पाहिजे, पण मेडिकल टीम येत नव्हती. 8 वाजता आम्ही 108 ला कॉल केला आणि अँब्युलन्स बोलवली, त्याला घाटीत घेऊन गेलो. त्यानंतर शंकर नाईक नवरे या कार्यकर्त्याची तब्येत खालावलेली नव्हती, त्याला मेडिकल फिटनेस काहीच नव्हतं, तो सक्षम होता, उपोषण करायला तयार होता. मात्र काही कार्यकर्ते घाटीत गेल्यामुळे पोलिसांनी त्याचा गैरफायदा घेतला आणि इथं संख्या कमी बघून शंकर नाईक नवरेला रात्री दमदाटी करून इथं पोलिसांच्या व्हॅन मध्ये बसवून घाटीला नेलं आणि त्याला ऍडमिट करायला तिथं भाग पडला. आमच्या कार्यकर्त्यांनी त्याचा विरोध केला. मी पोलीस प्रशासनाला पुन्हा विनंती करतोय, आमचं आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही पोलीस प्रशासनाच्या विरोधात नाही आहोत, आम्ही कलेक्टर त्यांच्या विरोधात नाही आहोत. आमची प्रशासकीय लेवलची मागणी आहे. कलेक्टर जिल्ह्याचे पालक आहेत, ते आमचे पालक आहेत, त्यांना मी विनंती करतोय या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल असं आपण काही आदेश देऊ नका. आम्ही आपल्या विरोधात नाही आहोत, पण आपण आमचे पालक आहात, आपल्या मार्फत ही शासनाला लवकरच विनंती करावा. आजचा 5वा दिवस आहे उपोषणाचा, अजूनही दखल घेतलेली नाही, रद्दचा अजूनही काही सूचना अधिसूचना निघालेली नाही. जोपर्यंत 80-20 DMER भरती सरळ सेवा स्टाफ नर्सेस याच्यामध्ये 80-20 वापस घेत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि आम्ही राज्यभरातले मेल नर्सेस, फिमेल नर्सेस आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरात येण्याची तयारी चालू झालेली आहे. मेल नर्सेस बचाव समिती, सम्यक जमदडे.
नाव काय?
सम्यक जमदडे.